नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर नगर परिषदेच्या वतीनं मतदान जनजागृती रॅली. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर जयसिंगपूर नगर परिषदेच्या वतीनं शहरातून मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली. नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली ही रॅली काढण्यात आली. अठ्ठेचाळीस हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीला प्रारंभ झाला आहे. त्यामुळे निवडणूक अधिकाऱ्यांच्या निर्देशानुसार मतदारांमध्ये जागृती करण्यात येते. दोनशे ऐंशी शिरोळ मतदारसंघामध्ये प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून जनजागृती सुरू आहे. या रॅलीत वृद्ध असो की जवान, अवश्य करा मतदान, आपल्या मतामुळे लोकशाहीचा होणार सन्मान, अवश्य करा मतदान अशा घोषणा देण्यात आल्या. जयसिंगपूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली आज जयसिंगपूर शहरात नगर परिषदेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून पदयात्रा काढून शहरातील मतदारांमध्ये मतदान जनजागृती करण्यात आली. यावेळी आपल्या मतामुळे होणाऱ्या लोकशाहीचा सन्मान, अवश्य करा मतदान अशा प्रकारच्या विविध घोषणा देत मतदारांमध्ये जनजागृती करण्यात आली. या दरम्यान मतदान करण्यासंदर्भात सामुदायिक शपथ घेण्यात आली. कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता मतदान हे कर्तव्य समजून करण्याचा यावेळी निश्चय करण्यात आला. या उपक्रमात नगर परिषदेच्या विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.